जायचा जो मार्ग आहे तो नेमका काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रोसेसेस इन्व्हॉल्व असतात, हे आपण आत्ता या लाईव्हमध्ये बघणार आहोत. तर स्वप्रत्यक्षीकरण म्हणजे ज्याला आपण सेल्फ ॲक्च्युलायझेशन म्हणतो, ही एक प्रोसेस अशी आहे की जी जन्मभर चालणार आहे, म्हणजे माणूस स्वतःला शोधत राहणार आहे कायम. तर त्याच्यामध्ये नेमकं तो काय काय करेल, तर त्यामध्ये स्वतःला आपल्याला ओळखता आलं पाहिजे की मग याच्यामध्ये आपल्या ताकदी काय आहेत, आपली कमजोरी काय आहे, आपली आवड काय आहे, निवड काय आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार ती व्यक्ती करत असते. आणि स्वतःची मूल्य अशी त्या व्यक्तीने ठरवलेली असतात की या मूल्यांवरती मी पूर्णपणे काम करणार आहे. म्हणजे स्वयंप्रत्यक्षीकरणाकडे पाहणारी व्यक्ती ही या सर्व गोष्टींचा विचार करत असते. त्याला स्वतःच्या चांगल्या बाजू, वाईट बाजू या दोन्ही गोष्टी माहिती असतात आणि त्यानुसारच तो काम करत असतो. स्वतःला ओळखण्यासाठी ही गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. आत्मचिंतन करत असते ही व्यक्ती, डायरी लिहिण्याची सवय असते. म्हणजे या व्यक्तीला हे सांगावं लागत नाही की अमुक एखादं तू काम केलं पाहिजेच. सेल्फ मोटिवेटेड असतात ही लोकं आणि यांना स्वतःला काय करायचं आहे हे अगदी क्लिअर माहिती असतं आणि ते त्यानुसारच त्यांचं लाईफ चालू असतं आणि त्यानुसारच त्यांची प्रत्येक ॲक्टिव्हिटी असते. दुसरा मुद्दा, जर आपल्याला याच्यामध्ये हे करायचं असेल, सेल्फ ॲक्च्युलायझेशन आपल्याला जर करायचं असेल, तर दुसरा मुद्दा जो की महत्त्वाचा आहे ते म्हणजे अर्थपूर्ण ध्येय ठेवलं पाहिजे, ज्याच्यामध्ये खरंच काहीतरी अर्थ आहे, मिनिंग आहे, असं ध्येय आपलं असलं पाहिजे. फक्त भौतिक यशासाठी नव्हं तर वैयक्तिक आयुष्यासाठी, वैयक्तिक आयुष्यामधल्या विकासासाठी प्रयत्न आपल्याकडून झाले पाहिजेत आणि त्यासाठी जीवन ध्येयाशी सुसंगत अशी आपली ध्येय असावीत. आपलं जे मुख्य उद्देश आहे जीवनातला, आपण जे काही मोठं टार्गेट ठरलं असेल त्याला सुसंगत ही छोटी बाकीची ध्येय असली पाहिजेत, जे त्याला सपोर्ट करतील, जो आपण सर्वात मोठा उद्देश ठरवलेला आहे त्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला नेतील, त्या दिशेनंच नेतील, अशी आपली उद्दिष्ट असली पाहिजे. तिसरा मुद्दा आहे कौशल्य आणि ज्ञान हे कायम वाढवलं पाहिजे. त्यासाठी सतत शिकत राहिलं पाहिजे, स्वतःला कायम सुधारत राहिलं पाहिजे, वाचत राहिलं पाहिजे, कायम आपल्यामध्ये एखाद्या नवीन स्किल आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि नवीन नवीन गोष्टी शिकल्या पाहिजेत. थोडक्यात आणि आपलं ज्ञान वाढवल्याशिवाय आपल्याला स्वतःची किंमत ही वाढवता येणार नाही. म्हणजे सेल्फ ॲक्च्युलायझेशन प्रोसेसमधली ही एक महत्त्वाची स्टेप आहे. तर प्रामाणिक राहणं हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मग नेमकं आपण प्रामाणिक कोणासोबत? सोसायटीसोबत आहे, घरच्यांसोबत आहे, कुटुंबासोबत आहे, स्वतःसोबतसुद्धा प्रामाणिक राहणं फार महत्त्वाचं आहे. तर स्वतःशी आणि इतरांशी प्रामाणिक राहायचं.
लोकांना खुश करण्यासाठी वागायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपल्याला आपण काय आहोत हे दाखवण्याची गरज पडताच कामा नये. हे ते आपण दाखवण्यात विनाकारण वेळ घालवून उपयोग नाही, कारण प्रत्येकाचा समोरचा जो बघण्याचा दृष्टिकोन असणार आहे, त्याच्या डोक्यामध्ये जी आपली इमेज, आपल्या कामाविषयीची जी इमेज असणार आहे ती आहे तशी राहणारच आहे. त्यामुळे आपण बळबळ ते उगीच दाखवण्याच्या नादात लागायचं नाही. हे सर्जनशीलता जी आहे स्वतःसोबत प्रामाणिक राहून ते असली पाहिजे. नवीन छंद असला पाहिजे. लेखन, चित्रकला, वेगवेगळे प्रयोग करणे या संदर्भातलं आपण काम केलं पाहिजेच. आता सर्जनशीलता म्हणजे काही कला नाही आहे केवळ, तर सर्जनशीलतेमध्ये नेमकं काय येतं, तर नवीन ज्या काही गोष्टी आहेत त्या स्वतः शिकून घेणं, त्यानंतर ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत, ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाहीत त्या गोष्टी नवनवीन कला, त्या स्किल्स हे आपण सुद्धा शिकून घेणं म्हणजे स्वतःची सर्जनशीलता वाढवण्यासारखंच आहे. क्रिएटिव्हिटी म्हणता येईल सर्जनशीलतेला. अगदी परफेक्ट शब्द आहे तो म्हणजे क्रिएटिव्हिटी. तर हे व्यवस्थित केलं पाहिजे. सहावा मुद्दा जो होता तो म्हणजे इतरांना मदत करणे. तर इतरांना मदत करण्यामध्ये याच्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत. एकतर समाजसेवा आहे, त्यानंतर ज्ञान वाटप करणं आहे, जसं टीचिंग फील्डमध्ये आहेच. सहकार्य करा, एकमेकांना सहकार्य करणं असेल, समाजसेवा असेल, म्हणजे सेल्फ ॲक्च्युलायझेशन प्रोसेसमध्ये माणूस ह्या सगळ्या गोष्टींमधून आपोआप जायला सुरुवात करतो. म्हणजे याच्यामध्ये समाजसेवा तर होतेच होते, ज्ञान वाटपसुद्धा होते आणि सहकार्यसुद्धा केलं जातं. आणि याच्यामुळं काय होतं आहे, माणसाला वैयक्तिक आयुष्यामध्ये खूप छान समाधान भेटतं आणि या समाधानासाठी हे सगळं काही चाललेलं असतं. म्हणजे सेल्फ ॲक्च्युलायझेशन, स्वतःला समजून घेताना ही प्रोसेस फार महत्त्वाची ठरत असते. हाय, चलो, हाय चारू, गुड नाईट. तर म्हणजे हा एक मुद्दा याच्यात महत्त्वाचा आहे. हे आपण आता 6 मुद्दे बघितले. आता सातवा मुद्दा काय आहे की सकारात्मक आणि ठाम राहायचं. म्हणजे सेल्फ ॲक्च्युलायझेशनच्या प्रोसेसमधली ही सातवी स्टेप काय, मग आपण सकारात्मक दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. आता यालाच बऱ्याचशा मोटिवेशनल स्पीकर्समध्ये त्यांच्या भाषणांमध्ये मोटिवेशनल स्पीकर सांगत असतात की पॉझिटिव्ह विचार करा, सकारात्मक विचार करा. आता हे नेमकं काय आहे सकारात्मक विचार करा? तर याच्यामधून आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी आपल्यासमोर आव्हानं येतात त्याला आपण सकारात्मकदृष्ट्या पाहिलं पाहिजे. जे आव्हान आलं आहे ते आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी आलं आहे या दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. आणि पुढं जाण्याची संधी आली आपल्याला, हा अडथळा पार करून, ह्या अडथळा पार करताना ज्या काही गोष्टी आपण नवीन नवीन शिकू, त्या नवीन शिकलेल्या गोष्टी शिकून आपण पुढच्या मार्गाला लागू शकतो. म्हणजे हे चॅलेंजेस आपल्या आयुष्यामध्ये येतात कशासाठी, तर त्यांना पार करून आपल्याला जो काही अनुभव भेटेल, ज्या गोष्टी आपल्याला नवीन नवीन समजतील, त्यांचा वापर करून आपण आणखीन पुढच्या जीवनामध्ये येणारे वेगवेगळे प्रॉब्लेम, वेगवेगळे प्रश्न हे आपल्या अनुभवाच्या बळावरती सहज सोडवू शकतो. म्हणजे ही पण एक सेल्फ ॲक्च्युलायझेशनची खूप महत्त्वाची स्टेप आहे. थोडक्यात आपण जे लहानपणापासून ऐकत आलो की आपल्या अपयशातून आपण शिकायचं असतं. मग आपल्याला एखाद्या कामामध्ये अपयश आलं तर आपण नाराज न होता त्याच्यातून जो आपल्याला प्रत्यक्ष अनुभव भेटला त्या कामाचा, त्या गोष्टीचा, तो अनुभव कदाचित आपल्याला पुढच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडणार आहे. म्हणजे चुका ह्या आपल्याला शहाणपण शिकवण्यासाठी होतात, त्या आपल्याला शहाणं बनवण्यासाठी होत असतात. ही गोष्ट आपण कायम लक्षात ठेवली पाहिजे. तर सेल्फ ॲक्च्युलायझेशन प्रोसेसच्या आपण 7 स्टेप्स आत्ता आपण पाहिल्या होत्या. तर त्यातली पहिली स्टेप होती ती म्हणजे स्वतःला ओळखणं, ज्याच्यामध्ये आपण स्वतःच्या आवडीनिवडी, स्वतःच्या ताकदी, स्वतःचा कमीपणा कुठे आहे, स्वतःचे वीक पॉईंट कुठले आहेत आपल्या स्वभावातले वगैरे, या सगळ्या गोष्टींचा ॲनालिसिस आपण याच्यामध्ये करत होतो. त्यानंतर आत्मचिंतनासाठी आपल्याला शक्य झालं तर रेग्युलर डायरी लिहिण्याचा आपण प्रयत्न ठेवला पाहिजे. डायरी जरी दररोज लिहिणं शक्य नाही झालं तरी किमान आपला रिटर्न प्लॅन असावा, असं आपण दुसऱ्या मुद्द्यामध्ये नमूद केलेलं होतं. अर्थपूर्ण ध्येय असलं पाहिजे, म्हणजे रियालिटीशी सुसंगत असणारं ध्येय असलं पाहिजे. आता चंद्रतारे तोडण्याची भाषा आपण करू नये. ज्या गोष्टी आपल्या प्रत्यक्ष हातामध्ये नाहीत त्या गोष्टींवरती चर्चा करण्यात अर्थ नाही. तर अर्थपूर्ण ध्येय असली पाहिजेत जी साध्य करता येतील, जेणेकरून ते जर साध्य झाले नाही तर आपल्याला त्रास वाटणार नाही. किमान आपण त्या दृष्टीनं प्रयत्न करणं आणि ते प्रयत्न केले याचं आपल्याला समाधान भेटणार आहे. म्हणून आपली ध्येय ही रियालिटी बेस असावीत, प्रत्यक्षामध्ये ती साध्य करता येण्यासारखी असावीत, हे फार महत्त्वाचं. तिसरं आहे कौशल्य आणि ज्ञान वाढवणं. तर कौशल्य वाढवणं, आपलं जे काही काम आहे, आपण ज्याही कुठल्या फील्डमध्ये आहोत, काम करतोय, त्या कामामधलं सर्वोत्तम ते शिकून घेणं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मास्टर बनणं हे सर्वात महत्त्वाचं. त्या कामाला इतक्या छान पद्धतीनं करणं की त्या कामासाठी केवळ आपलीच आठवण काढली गेली पाहिजे. म्हणजे हे पण फार महत्त्वाचं आहे की आपल्या कामामध्ये आपण परफेक्ट असलंच पाहिजे आणि त्याबरोबर आपल्या कामाशी संबंधित असणाऱ्या ज्या नवीन नवीन गोष्टी दुनियेमध्ये येत आहेत त्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण अपडेट झालंच पाहिजे. म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा.
नंतर सेल्फ ॲक्च्युलायझेशनमध्ये आपल्याला स्वतःसोबत प्रामाणिक राहायला पाहिजे. मग स्वतःसोबत प्रामाणिक राहणं म्हणजे नेमकं काय? तर दुसऱ्याला केवळ खुश करण्यासाठी आपण यात काम करू नये. केवळ कोणीतरी आपल्याला चांगलं म्हणावं, कोणीतरी आपल्याला रिकग्नाईज करावं या उद्देशानं आपण अजिबात प्रयत्न करू नयेत. आपण जर वैयक्तिकरित्या वैयक्तिक आयुष्यामध्ये खरोखर छान काम करत असू तर आपल्याला ते सांगायची गरज पडणार नाही. जसं वाघ, सिंह आणि कुत्रे जर हे एका रेसमध्ये पळवले तर वाघ, सिंह यांना हे दाखवायची गरज नाही की ते कुत्र्यापेक्षा स्ट्रॉंग आहेत. म्हणजे ही स्टोरी आपण ऐकली असणार आहे. ते ऑलरेडी स्ट्रॉंग आहेत याची त्यांना पूर्ण कल्पना असते आणि म्हणून ते या अशा पद्धतीच्या रेसमध्ये जिथं त्यांच्यापेक्षा कमी दर्जाचे, स्पर्धेच्या दृष्टिकोनातून कमी दर्जाचे प्राणी जिथं असतील ते तिथं जातच नाहीत. ते सरळ त्यांच्यावरती अटॅक करतात आणि स्वतःचं अस्तित्व वाचवत असतात. म्हणजे याच्यामध्ये आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपली जी ताकद आहे ही ताकद ती आपण आजमावली पाहिजे, तिच्याविषयी आपल्याला ज्ञान असलं पाहिजे आणि दुसऱ्याला खुश करण्यासाठी आपण काही कुठलंही काम करायचं नाही. सर्जनशीलतेचा सराव करणं हा आपला पाचवा मुद्दा होता, ज्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की आपले जे पॉवर्स आहेत, आपले जे स्किल्स आहेत त्यांच्यामध्ये आणखीन काही नवीन मुद्दे आलेत का, नवीन टेक्नॉलॉजी आली आहे का, तर ती शिकून घेणं महत्त्वाचं आहे. एखादा कोर्स लावणं आवश्यक आहे, नवीन भाषा शिकणं आवश्यक आहे, आपल्या कामाशी संबंधित असणारे एखादं नवीन स्किल शिकणं आवश्यक आहे. त्यानंतर सहावा मुद्दा होता की इतरांना मदत करण्याचा, ज्याच्यामध्ये आपण समाजसेवा, ज्ञान वाटपाचं काम आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनातून सहकार्याची भावना ठेवणं हाही मुद्दा पाहिलेला होता. आणि शेवटचा मुद्दा होता तो कायम सकारात्मक राहायचा. परिस्थिती कुठल्याही पद्धतीची आली तर त्यानुसार आपण आपला व्यवस्थित मार्ग काढू आपल्या अनुभवाच्या बळावरती. आपल्याला जिथं जिथं अपयश आलं त्या अपयशातून आपण एक परफेक्ट अनुभव जो घेतला त्या माध्यमातून आपण पुढे येणाऱ्या संकटांमधून मार्ग काढू शकतो. तर ही सेल्फ ॲक्च्युलायझेशन प्रोसेसमधली ह्या 7 महत्त्वाच्या स्टेप्स होत्या आणि ह्या प्रोसेसमधून गेल्यानंतर माणूस समाधानी होतो. आणि त्यासाठी आपण आधीच्या लाईव्हमध्ये पाहिलं होतं की माणसाच्या ज्या गरजा असतात, सामाजिक गरज असेल, आर्थिक गरज असेल, सन्मानाची गरज असेल, ज्या आपण मॅस्लोच्या थेरीमधून पाहिल्या होत्या, ह्या फार महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या आधीच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्याशिवाय अन्न, निवारा, वस्त्र, त्याच्यानंतर सन्मान, सायकोलॉजिकली सन्मान, आदर, ह्या गोष्टी जर माणसाला मिळाल्या, त्याबरोबरच आर्थिक स्थैर्य असेल, सामाजिक स्थैर्य असेल, शैक्षणिकदृष्ट्या माणूस जर व्यवस्थित स्ट्रॉंग असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपसूक येतात आणि माणसाला एक समाधान मिळत असतं. या समाधानाच्या शोधात तर आपण हे सगळं स्टडी करतो.
म्हणजे सेल्फ ॲक्च्युलायझेशन ही केवळ 1-2 दिवसाची प्रोसेस नाही, तर ही लाँग टर्म चालणारी प्रोसेस आहे आणि याच्यामध्ये चढ उतार हे येणारच आहेत. तर सर्वांना आपापला मार्ग, आपापलं समाधान ज्या ज्या त्यांच्या कामात लाभेल असं समाधान लवकर भेटो अशा मी सदिच्छा देतो आणि आजचा लाईव्ह इथेच थांबवतो. Good night.